हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Gayatri Blouse Trendमध्ये. आज आपण शिकणार आहोत ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची. सर्वप्रथम आपण ब्लाऊजची उंची घेऊया. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, त्यात 1 इंच ॲड करायचं आहे. 13 प्लस 1 14 उंची घ्यायची आहे आपल्याला. ब्लाऊजची कंबर मोजून घेऊया. ब्लाऊजची कंबर येत आहे 28 इंच, 28 प्लस 2. ब्लाऊजचा पुढचा गळा मोजायचा आहे. पुढचा गळा शोल्डरच्या वर हाफ इंच टेप ठेवून खालून फोल्ड करा. 6 इंच गळा आला आहे. मागचा गळा बघू. मागचा गळा शोल्डरपासून गळ्याच्या लास्ट टोकापर्यंत टेप पकडून फोल्ड करून 9 इंच आलेला आहे. बाहीची लांबी 3.5 आहे. हाफ इंच प्लस करा. बाहीचा दंडघेर 6 इंच येत आहे आणि ब्लाऊजचा शोल्डर 11 इंच, 11 इंच येत आहे. 11चा फोल्ड करायचा, सेंटर काढायचा, 5.5 येतो आणि चेस्टचा भाग 32चा चौथा भाग 8 येतो, त्यात प्लस 2 इंच घ्यायचा आहे.